शिवपुराण कथेच्या चौथ्या दिवशी आस्तगाव येथील शिवनगरीत गर्दीने उच्चांक मोडला. जिल्ह्याबरोबरच राज्यातील विविध भागांमधून मोठ्या संख्येने भक्त शिवनगरीत दाखल झाले असून भाविकांचा हा भवसागर विठ्ठल भक्तीचा मळा फुलवीत आज शिव आराधनेत तल्लीन होऊन गेला. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार आशुतोष काळे, आमदार किरण लहामटे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, शिवपुराण कथेचे संयोजक डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह जिल्ह्यासह राज्यातील अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. शिर्डीमध्ये यापूर्वीही अनेक मोठ्या कथा झाल्या, अनेक चांगले वक्ते आणि श्रोते आले असतील, त्यांना माझे नमन आहे असे सांगून मिश्रा महाराज म्हणाले की कोणत्याही कथेला वेळ घालवण्यासाठी जाऊ नका. शिवपुराण कथा सुद्धा मनाने ऐका. भगवान शंकराशी मनाचा संवाद साधणारी ही एक सेवा आहे. आयुष्यात सर्वात विचित्र दान हे कन्यादान आहे. वडील आपले सर्व सुख मुलीच्या रूपाने दान करतात. त्यांची किंमत समोरच्याला किती समजतात हे माहीत नाही, पण वडिलांचे दुःख हे फक्त मुलीच समजू शकतात. हे उदाहरण देऊन पंडित मिश्रा म्हणाले की संसारात सर्वांना बरोबर घेऊन चला. कार्तिक महिन्यातील हे शिवपुराण खूप पवित्र असे ठरले असल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला. सलग चार दिवस शिवपुराण कथेला भाविक मोठ्या संख्येने येत आहे. सुयोग्य नियोजनामुळे भाविकांची कुठेही अडचण होऊ नये अशी व्यवस्था जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली आहे. चौथ्या दिवशी गर्दीचा उच्चांक मोडल्यामुळे आहे तिथेच बसण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात येत होते. मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह सर्व स्वयंसेवक भाविकांना बसण्यासाठी नियोजनामध्ये सक्रिय पाहायला मिळाले.
आम्ही अहिल्यानगरहून आलोय आणि शिवपुराण कथा ऐकून खूप छान वाटलं, आनंद वाटला.
सुजय विखे दादा पाटलांनी खूप छान नियोजन केलं, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि ही कथा ऐकून मनाला समाधान वाटते. शिवपुराण कथा ऐकून मनाला समाधान वाटते.
खूप छान
खूप छान सुविधा येतात, खूप छान नियोजन आहे. धन्यवाद.
मी कल्पना मच्छिंद्र मुर्तडक पराडे, राहता प्रॉपर राहत्यातून इथं आलेली आहे खास Shiv Mahapuran कथेसाठी. तर आज माझा तिसरा दिवस आहे कथेसाठी. या कथेसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माननीय सुजय दादा विखे पाटील यांनी अतिशय म्हणजे सगळ्या लोकांचं जे काही मनापासूनची जी मागणी होती ती मान्य केलेली आहे आणि ती या Shiv Mahapuran कथेतून सादर होते. आणि इथे आल्यानंतर आम्हाला इतका आनंद झाला की एवढा मोठा पॅन्डॉल, एवढी मोठी व्यवस्था, इतकं सुंदर वातावरण. अगदी रात्रीच्या वेळेस पण आम्ही येऊन बघितलंय तर रात्री अगदी स्वर्गात आल्यासारखा आनंद वाटतोय. अतिशय सुंदर असं नियोजन, आयोजन, भव्य आणि दिव्य असं कथेचं नियोजन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे श्रवण, पठन, मनन या सगळ्या गोष्टी इथे घडतायत, याचा सर्वस्वी आनंद आहे. आणि आदरणीय विखे साहेबांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय सुजय दादा या आमच्या मोठ्या बंधूप्रमाणे असून त्यांनी सुद्धा या कथेचं आयोजन अतिशय उत्कृष्टरित्या, विशेषतः ते स्वतः माईक हातात घेऊन सगळ्या गोष्टी हँडल करतात, ही खूप विशेष बाब आहे. आणि अजूनपर्यंत एकही असा नेता, युवा नेता आम्ही पाहिला नाही की स्वतःहून जनतेमध्ये झोकून देणारा, स्वतःचं देहभान विसरून लोकांना आपलंसं म्हणवून आणि परमेश्वराची भक्ती करणारे आणि सगळ्यांना भक्ती मार्गाला लावणारा हा एक असा मोठा पर्व न भूतो न भविष्यती कधीही होणारा नाहीये. असा हा सुंदर आणि मनाला मोहक असा छानपैकी आदर्शवत हा कार्यक्रम झालेला आहे. अजून दोन दिवस आहे तरी आम्ही आमची अतिशय आसक्ती की हे दोन दिवस सुद्धा आम्ही पूर्ण पूर्ण पूर्णपणे कथेचा लाभ घेणार आहोत. आणि आपण माझी मुलाखत घेतली त्याबद्दलही धन्यवाद.
मी शुभम मच्छिंद्र मुर्तडक राहणार राहत्याचा आहे आणि या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून सलग शिवपुराण कथेसाठी मी येत आहे. सहकुटुंब, सहपरिवार, त्यासोबतच माझ्या राहत्या परिसरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी घेऊन येत आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून शिवमहापुराणचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघ बघत आहोत की अत्यंत भावनिक वातावरण आणि भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. दुरून दुरून जवळपास दोनशे तीनशे चारशे किलोमीटर पर राज्यातून लोक या ठिकाणी महापुराण ऐकण्यासाठी येत आहे. प्रदीप मिश्रा यांचं महापुराण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी येत आहेत. फार मनोमनी भाव ठेवून लोक या ठिकाणी येत आहे आणि या ठिकाणचं जे नियोजन आहे हे अत्यंत चोख पद्धतीचं आहे. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी नियोजनामध्ये दिरंगाई नाही. जेवणाचं या ठिकाणी व्यवस्था केली आहे, पाण्याची, पार्किंगची सर्व प्रकारची सुविधा या ठिकाणी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, जनसेवा फाउंडेशन असेल यांच्या माध्यमातून चोख पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे आणि अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये एक शिवमहापुराण, ऐतिहासिक शिवमहापुराण या ठिकाणी पार पडत आहे आणि आपण सर्वजण या शिवमहापुराणचे साक्षीदार होत आहोत आणि अत्यंत हिंदुमय वातावरण आणि भावनिक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी हे शिवपुराण आयोजित केल्याबद्दल डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की या ठिकाणी आपण हे शिवपुराण आयोजित केलं, ज्यासाठी लोक दूर दूर खानदेशात जात होते, नाशिकमध्ये जात होते, चारशे चारशे पाच पाचशे किलोमीटरचा जो टप्पा लोक पार पाडत होते तो आपण अत्यंत कमी अंतरावर तो आणून ठेवला आणि त्यातल्या त्यात सर्व ज्या माता भगिनी आहेत आपल्या परिसरातला यांना आपण महाराजांच्या समोर बसण्याची संधी दिली, याबद्दल मी आपला शतशत आभारी आहे, ऋणी आहे.
कथेला आम्ही अ, ज्यावेळेस इथे कथा सुरू होणार होती त्या दिवशीपासून आम्ही आलेलो आहेत आणि महाराष्ट्रामध्ये, भारतात सर्व ठिकाणी आम्ही या पंडित मिश्राजींच्या कथेला जातो. याचं कारण एक, आम्ही एक शिवभक्त आहेत.
बाबा कथा सांगतात आणि शिवाचे भक्त तिकडे आकर्षित होतात आणि या कथेमुळे एक माणसांचा जसा जीवनाचा प्रवास असतो तसा हा एक प्रवासच आहे आणि या कथेमुळे थो आत्मिक शांती लागते. आणि जे आता आम्ही पण Shiv Mahapuran वगैरे वाचतो त्याला आम्हाला परत चालना मिळते, कारण जिथं आध्यात अध्यात्म संपतं, विज्ञान संपतं, तिथून अध्यात्म सुरू होतं. आणि श्रोता वक्ता कोणी असो, पण एक पंडित मिश्राजींची कथा असेल, चिन्मय बापूंची कथा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे शिवभक्तांच्या कथा होतात तिथे तिथे मी जातो आणि या कथेचा लाभ घेतो. या कथेमुळे आपल्याला आरोग्य हे कसं काय ठेवावं याची पण सूचना होते. नंतर आपल्याला काही काही लोक आता भाऊ करतात का आम्हाला अमकी बाधा झाली, तमकी बाधा झाली. या या कथेला आल्यामुळं शिवपुराण महापुराण कथेच्या पंडालमध्ये आल्यानंतर हे सर्व आपले गुणदोष निघून जातात आणि यासाठी आपण सर्व आणि हा सनातन आणि धर्माचा प्रचार प्रसार आहे. क कारण मुस्लिम समाजामध्ये किंवा ख्रिश्चन मिशनरीमध्ये त्यांचे कार्यक्रम असले ते जातात. मग आता आपला हिंदू धर्म मागे राहिलेला आहे आणि एक सर्वात जुना आपला हिंदू संस्कृतीचा धर्म आहे. महेंजोदडापासून आपण सूर्यवंशी आहोत, आपण चंद्रवंशी आहोत, आपण राम रामाच्या काळातले आहे. आणि जिथे शिव हा निर्गुण निराकार आहे आणि तिची जर स्तुती एखाद्या पंडित मिश्राजींच्याद्वारे पोस्टमन करीत असेल तर त्याचं निश्चितच आपल्याला कौतुक आहे. आणि महाराज किती फी घेतात, काय घेतात याचं आपल्याला घेणं नाही आहे, पण असं विखे पाटलासारख्यांच्या हातून कमीत कमी हे चांगलं कार्य होऊ राहिलं याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. आणि विलक्षणमध्ये राजकीय नेते भरपूर पैसे घालतात, पण या शिवमहापुरांच्या कथेला हे त्यांच्या हातून चांगलं कार्य घा झालं आणि खऱ्या अर्थाने हीच दुग्ध शर्करा योगच मी म्हणावं लागेल.
तुमचं नाव काय आणि कुठून आले?
मी नेवाशावरून आलो, संभाजी पठाडे माझं नाव आहे, पठाडे मा.